नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आत्ता आलोय नाश्ता करायला. सगळे बसलेले आहेत. पहिल्यांदा व्हिडिओ काढतीय जसं फिरायला गेलोय तसं.
हा, अश्विनीने काही व्हिडिओज काढला नाही, तिला वेळ मिळाला नाही. आता आम्ही स्वामी समर्थ आपल्या स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलतो अक्कलकोटला.
अक्कलकोट.
आता आम्ही रिटर्न घरी येतोय आणि रामोजी फिल्म सिटीचे सर्व व्हिडिओ आहेत आपल्याकडे
मला काय घ्यायचं? बंद कर जरा, काम कर. काय घ्यायचं?
हां,
सेव्ह आहेत. तिथं आपण जिथं जिथं फिरलो, जिथं जिथं गेलो, काय काय केलं, सगळं आपल्याकडे ऑलरेडी शिल्लक आहे.
इडली, वडा, सांबर, वडा,
आणि आपले आपल्या घरी आल्यानंतर एक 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 एक
घरी आल्यानंतर.
का मिसळ
सगळे व्हिडिओ येतील संध्याकाळपर्यंत.
डोसा,
मस्तपैकी छान असं वाटलं म्हणजे सगळ्यांची.
डोसा,
मिसळ मिसळ
मिसळ.
मिसळ ना,
आम्हाला मिसळ पाव.
1, 2, 3, 4.
मिसळ आणि तेच जरा.
मग किती? 1, 2, 3, 4. तिला सेपरेट मिसळ सांग.
तर हॉटेलचं नाव आहे चतुर्थी व्हेज. चतुर्थी व्हेजला चालू आहे ना?
चतुर्थी.
नाव बाहेर वाचलं.
चतुर्थी व्हेजला चालू आहे. बसले सगळे. अनुष्का आहे, हाय अनुष्का. सगळी दमून गेलेली इथं. इकडे स्वातीताई आहे, सिद्धी आहे, इकडे दाजी आहेत, सिद्धार्थ आहे, इकडे सोना आहे, इकडे वहिनी आहे, इकडं शुभ्र आहे
नाश्ता करायला बसलोय, नाश्ता. हसते कशी बघ की मम्मी.
आणि इकडं मी आहे आणि इकडे आपली माही आहे. असू द्या. तर आलतो नाश्ता करायला, आता घराकडे चाललोय. तर एक व्हिडिओ काढा म्हणलं. व्हिडिओ काय जास्त टाकले नाहीत कारण नेट पण नव्हतं, चार्जिंग पण नव्हती.
चार्जिंग होती का मोबाईल? फोटो काढू काढू जाम.
नाही, फोटो काढायसारखी ठिकाणं पण होती.
हा, त्यामुळे चार्जिंगच पुरली नाही व्हिडिओ काढायला. नुसते फोटो काढूनच चार्जिंग.
भारी वाटलं पण रामोजी फिल्म सिटी बघावी एकदा, आहे का नाही?
एकच नंबर.
छान वाटलं, मस्त वाटलं. असू द्या. तर
मोबाईल व्हिडिओ करायचं मला.
एकदा अनुष्का ती म्हण ग, इडली सांबर चटणी डोसा. सिद्धी म्हण, तुला आवडतो ना? हा चिव म्हण. हा अनुष्का म्हण ग.
बस इडली.
तर सिद्धीला आमचा डोसा आवडतो, स्वातीताईला पण डोसा आवडतो.
हो, आणि कसला भारी डोसा आहे ताई.
हा मस्त आहे, छान आहे बघा.
एवढा मोठा डोसा मी पहिल्यांदाच बघितलाय. पहिल्यांदाच बघितलं.
हैदराबादला गेल्या पण नव्हता असा.
हा, माऊनी मागवलं होतं. तीळ लावलेलं पाव येतं का काय?
असे मिसळ आली, आम्ही जरा तेज मागवली आहे.
भारी झणझणीत खावंच वाटलंय.
बघ चिवा खाऊन कशी लागते.
टेस्ट सांग. दोघींचे मोबाईल चालू आहेत म्हणते.
<laughs>
असू दे, दाखव खा कशी टेस्ट.
चला तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. आणि दाजींचा चाललाय हिशोब, कुणी किती खर्च केला, कुणी किती खर्च केला, सगळं ही मांडून आहे का नाही दाजी?
हो, डिटेल.
परत कुणी काय म्हणायला नको.
नाही नाही, तसलं ते मागं पुढं नको बाबा.
<laughs> नकोच. हा मग काय काय असेल ते
खायचं प्यायचं, एन्जॉय करायचा मस्त.
हिशोबाने. हा मस्त.
हा, कोणाला कशाचं हे नाही.
काल छान 5 स्टार हॉटेलमध्ये जेवण केलं सिताराला, पण व्हिडिओ काढायला काय जमलं नाही
सितारा सितारा
चार्जिंग
<laughs> कारण
इथं काढून दिला नाही ना.
आम्ही पॉइंट होते तिथं पण चार्जर आमच्या संग नव्हते.
जेवण लय उशिरा केलं.
तिथं गोटीची किंमत काय दिसन तेवढं.
काय नको.
काय करायचं, सगळीच जातात, परंतु थोडंसं वेगळ्या पद्धतीने होतं.
जातात. हा, पण हॉटेल कसं होतं?
आता फाईव्ह स्टार म्हणल्याच्या नंतर ना सगळ्यांना माहितीच आहे, बघणारे हुशार मंडळी असतात सगळे. त्याच्यामुळे फाईव्ह स्टार म्हणजे थोडा खर्च वाटतो. आणि कसं होतं, आपण वर्षभर एवढं काबाड कष्ट करतो आणि मग त्याच्यातून थोडंफार फिरलं आणि ह्या पोरांना कधी कळणार आहे ना.
हो ना, मग काय.
थोडंसं एक वेगळं काहीतरी, सारखंच वेगळं वेगळं फिरलं पाहिजे, एकाच ठिकाणी नको.
पोरांनी तरी कधी फाईव्ह स्टार हॉटेल बघायचं.
हा, सगळ्यात महत्त्वाचं ते ते रोजच आहेच की वरण भात आणि सांबार, त्याला कंटाळले लोक आता.
कळालं पाहिजे त्यांना पण सगळं.
तुम्ही बघितलं का आमचं भातावर जगत आहे.
आणि तुम्ही का काय नाही काय का कालचं लय झालंय तुम्हाला फाईव्ह स्टारचं?
मी घरी नसलो की यांचं काय भातच असतो.
मला पित्त होतं जागलं की, आणि पित्त झालं की किरमा डेकर आली तिथून मोर काय खायचं ना 8 तास, 8 तास नाही ना खाल्लं मला काहीच होत नाही.
काय
बरं, असू द्या.
उत्तप्पा खाऊ आपण दोघींच्याला.
आणि मी जर काय खाल्लं तर मला लगेच त्रास होतो आणि माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास होईल, त्यापेक्षा नाही खाल्लेलं बरं.
नको नको.
तर या सगळ्यांनी नाश्ता करायला आणि बाय सगळ्यांना.